प्रथमेश गुरव वारणा सहकारी साखर कारखान्याचे पैलवान आहेत आणि विश्वचरण सोलंकर किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे पैलवान आहेत. इथून पुढं सगळ्या थर्ड फोर्थ साठी कुस्त्या चालू होतील. सत्तावन्न किलो वजनी गटाचे नाव पुकारले, तयार आहे पहलवान.
चला सत्तावन्न किलो वजनी गटाला प्रारंभ होईल. अनिकेत पाटील कुंभिकास रेड कास्टमध्ये यायचा आहे आणि प्रणव घारे ब्ल्यू कास्टमध्ये यायचा आहे. त्यानंतर एकसष्ट किलो वजनी गटामध्ये प्रणव मोरे दूधगंगा वेदगंगा रेड कास्टमध्ये यायचा आहे आणि मृणाल पाटील दूधगंगा वेदगंगा ब्ल्यू कास्टमध्ये यायचा आहे. बासष्ट किलो वजनी गटामध्ये जयदीप बडरे आटपाडी रेड कास्टूम आणि सूरज हासवाले दूधगंगा वेदगंगा ब्ल्यू कास्टूम मध्ये यायचा आहे. सत्तर किलो वजनी गटामध्ये सत्तर किलो मध्ये सत्तापा हिरगुडे रेड कास्टूम आणि ऋषिकेश पवार ब्ल्यू कास्टूम तयार राहायचा आहे. चौऱ्याहत्तर किलो वजनी गटामध्ये जयदा भांडवडे बांधकाम कामगार रेड कास्टूम आणि तुषार संजय सद्गुरू सहकारी साखर कारखाना ब्ल्यू कास्टूम मध्ये यायचा आहे.
आणि झालेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कॉस्ट्युम धारक विश्वचरण सोलंकर काश्मीरचा विजय.